आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर जिल्ह्यात दहा सप्टेंबर रोजी उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी झाली होती. तर चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी मोहोळ, माढा व करमाळा तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेती पिकांचं, घरांचं व अन्य बाबींचं नुकसान झालेलं आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज मोहोळ, माढा व करमाळा तालुक्यातील गावांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. तसेच तालुका प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकारी आशीर्वाद हे आज दुपारी मोहोळ तालुक्यातील आष्टी इथं अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले. तसेच कोळेगाव आष्टी बंधाऱ्यातून सीमा नदीमध्ये पाणी सोडल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीचे पंचनामे लवकर करण्यात येतील, तसेच लवकरात लवकर शासकीय मदत आपल्याला मिळेल या दृष्टीनं प्रयत्न केले जातील असं सांगितलंय. माढा तालुक्यातील कुर्डुवाडी, रोपळे, म्हैसगाव व रांजणी या चार मंडळात अतिवृष्टी झाली आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी कुर्डुवाडी जवळील अतिवृष्टीनं ऊस पिकांचं झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच केळी बागेच्या नुकसानीचीही पाहणी करून केळी उत्पादक शेतकरी बालाजी शिरस्कर यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला. त्याचप्रमाणे सीना कोळेगाव प्रकल्पातून पाणी सोडल्यानं तांबे वस्ती पाण्यात जाऊन तेथील कुटुंब पाण्यात अडकले. त्यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद स्वतः पाण्यात थांबून संबंधित कुटुंबाला बचाव पथकामार्फत सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले. तसेच स्थलांतर केलेल्या कुटुंबांना अन्नधान्य पुरवठा करण्याबाबतही प्रशासनाला सूचना देण्यात आल्या. करमाळा तालुक्यात रविवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला महापूर आला असून अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती गंभीर बनली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संगोबा इथं सीना नदीच्या बंधाऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्याची पाहणी केली आणि ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकळे, पोत्रे गावचे सरपंच अंकुश शिंदे व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.